नमस्कार मित्रांनो, आजचा प्रश्न आहे, दोन मोठ्या माणसांच्या वयांचा गुणाकार 770 असेल तर त्यांच्या वयांची बेरीज किती? आणि पर्याय या ठिकाणी दिलेले आहे 87, 81, 57 आणि 75. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण काय करतोय की पर्यायाप्रमाणे उत्तर काढायला जातो आणि या ठिकाणी जर आपण पर्यायाप्रमाणे उत्तर काढायला गेलो तर आपल्याला बराच वेळ लागेल आणि गणितामध्ये तर आपल्याला जलद आणि अचूक उत्तर काढायचं आहे. तर ते कसं काढायचं, आता हाच प्रश्न आपल्याला बघायचा आहे. तर या ठिकाणी दोन मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार तुम्हाला दिलेला आहे 770 आणि त्यांच्या वयांची बेरीज विचारली. तर या ठिकाणी जो गुणाकार आहे 770, तर त्या 770 या संख्येचे आपल्याला मूळ अवयव काढावे लागतील. लक्षात ठेवा, काय काढावे लागतील? मूळ अवयव. आता मूळ अवयव काढण्यासाठी आपल्याला कसोट्यांचा वापर करायचा आहे. तर सुरुवात आपण 770 ला दोनने भाग जातोय, कारण 770 ही समसंख्या आहे, म्हणून या ठिकाणी आपण दोनने भाग लावतोय. 770 ला दोनने भाग लावताना या ठिकाणी ते भाग लावून घ्यायचा आहे. बेत्रिक 6, या ठिकाणी एक उरतोय, बे आठे 16, पुन्हा एक उरतोय बे पंच 10, म्हणजे 770 ला दोनने भाग लावल्यानंतर 385 या ठिकाणी येतोय भाग. त्यानंतर 385 ला या ठिकाणी बघा एकक स्थानी 5 आहे, म्हणजे 5 ने भाग लागतोय, म्हणून 5 ने भाग लावून घ्या. 5 7 35 आणि पुन्हा 3 उरत आहेत, 5 7 35, 77 5 385. 77 ला 7 ने भाग लागतोय, 11 7 77, म्हणजे या ठिकाणी 11 येतील आणि पुन्हा या 11 ला 11 ने भाग लागतो, 11 एके 11, म्हणजे 777 चे जे अवयव बघा 2 5 7 11, 2 5 7 आणि 11 असे आपल्याला त्याचे मूळ अवयव मिळतात. मग आता या ठिकाणी हे जे मूळ अवयव आहेत त्यावरनं आपण त्या दोन मोठ्या माणसांच्या वयांची बेरीज करणार आहोत. आता या ठिकाणी बघा, समजा आपण ही दोन संख्या घेतल्या आणि यांचा दोन संख्या यांची बघा गुणाकार बघा, 5 दुने 10 आणि 11 7 77 यांची बेरीज केली तर या ठिकाणी 87 येते बघा. पण इथे 87 पर्याय आहे, पण लक्षात घ्या की आपल्याला दोन मोठी माणसं विचारले, मोठ्या माणसांचा. आता जर आपण 10 वर्ष वयाचा मोठा माणूस होईल का? होऊ शकत नाही. त्यामुळे हा जो पर्याय तो येणारच नाही, बरोबर? कारण हा 10 वर्षाचा लहान मुलगा असतो. मोठा कोणाला म्हणायचंय तर ज्याचं वय 18 पेक्षा जास्त असेल त्याला आपण मोठा माणूस असं म्हणतो. त्यामुळे हा पर्याय त्या ठिकाणी येणार नाही. मग आपण काय करायचंय तर असे कोणत्या दोन संख्येच्या जोड्या निवडा की ज्याचं गुणाकार 18 पेक्षा जास्त येईल. तर या ठिकाणी बघा 5 आणि 7 यांचा गुणाकार येतो 35 आणि 11 दुने 22.
या दोन संख्यांचा गुणाकार 11 आणि 2चा गुणाकार 22 आणि 7 आणि 5चा गुणाकार 35. म्हणजे या ठिकाणी लक्षात आले बघा, 18 पेक्षा जास्त आहे 35 आणि 22, म्हणजे मोठी माणसं झाली. यांची बेरीज बघा, 35 आणि 22 याची बेरीज 5 2 7 3 2 5, म्हणजे या ठिकाणी ही जी बेरीज येते ती 57 येते. म्हणजे त्या दोन मोठ्या माणसांच्या वयांची बेरीज 57, म्हणजे हा 3 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी बरोबर येते. मित्रांनो, ही जर तुम्हाला ट्रिक्स आवडली तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.